चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोथळी समडोळी बंधाऱ्यामुळे 30 गावांचा नळ पाणीपुरवठा प्रश्न व 4,500 हेक्टर शेतजमिनीचा प्रश्न सुटला. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यांचे प्रतिपादन. 6 कोटी 73 लाख रुपयाच्या निधीच्या कामाचा शुभारंभ. कोथळी समडोळी बंधाऱ्यामुळे 30 गावांचा नळ पाणीपुरवठा प्रश्न व 4,500 हेक्टर शेतजमिनीचा प्रश्न बंधाऱ्याच्या पिलरची मोठी पडझड झाल्याने तसेच बांधकाम कमकुवत होऊन बंधाऱ्यास धोका निर्माण होऊन बंधाऱ्याचे अस्तित्व धोक्यात आले होते. येथील शेतकऱ्यांचा व पिण्याच्या पाण्याचा भविष्यात पाणी प्रश्न ऐरणीवर येण्याची शक्यता निर्माण झाल्याने येथील शेतकरी व ग्रामस्थ चिंतित होते. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार पाठपुरावा करून या बंधाऱ्यासाठी 6 कोटी 73 लाख रुपयाचा निधी मंजूर केला असल्याची माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली. ते त्यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रम अंतर्गत टप्पा 1 मधील वारणा मोठा प्रकल्पांतर्गत कोल्हापूर पद्धतीचा कोथळी समडोळी बंधाऱ्यासाठी विशेष दुरुस्ती विस्तार सुधारणा कामाचा खुदाई शुभारंभ आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी कोथळी, दानोळी व समडोळी येथील ग्रामपंचायत पदाधिकारी सह मान्यवर उपस्थित होते. यावेळी स्वागत प्रसंगी बोलताना संजय नान्य म्हणाले, 1972-73 साली हा बंधारा बांधण्यात आला. लांबी 87 मीटर तर उंची 7 मीटर असा हा बंधारा आहे. बंधाऱ्याची पाणी साठवण क्षमता 6.34 दशलक्ष घनमीटर आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील तीरावरील कोथळी, दानोळी, उमळवाड, निमशिरगाव, कवठेसार, कुंभोज, हिंगणगाव, नरंदे, तारदाळ, यड्राव, खोतवाडीपासून ते बोवाचे वाठारपर्यंत अशी 19 गावे तर सांगली जिल्ह्याच्या तीरावरील समडोळी, कवठेपिरान, दुधगाव अशी 11 गावे अवलंबून आहेत. वारंवार येणाऱ्या महापुरामुळे तसेच पिलरचे बांधकाम ढासळल्याने पाणी प्रश्न गंभीर बनण्याची शक्यता होती. मात्र आमदार राजेंद्र पाटील यांनी प्रयत्न करून मोठा निधी लावल्याने आणि शेतकऱ्यांसह 30 गावातील नळ पाणी पुरवठ्याचा प्रश्न मार्गी लागला आहे. आमदार राजेंद्र पाटील यांनी प्रयत्न करून निधी आणल्याबद्दल त्यांचा कोथळी, दानोळी, समडोळीसह परिसरातील गावाच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी दानोळी सरपंच सुनीता वाळकुंजे, उपसरपंच मंगल दळवी, कोथळीचे राजगोंडा पाटील, भीमगोंडा बोरगावे, दिलीप मगदूम, ऋषभ पाटील, समडोळीचे संजय बेले, दिलीप पाटील, पोपट पाटील, दानोळीचे संगीता बोरचाटे, प्रवीण खोत, उदय राऊत, पिटू पाराज, विजय दळवी, कोथळीचे नितीन वायदंडे, हिदायत नदाफ, कुमार सुतार, शीतल पाटील, रवी पुजारी, उत्तम तिवडे, कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर संभाजी पाटील, नितीन लाड, बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता यसने, उपअभियंता कोळेकर, बंधारा सुपरवायझर पिसे आदींसह नदीच्या दोन्ही बाजूकडील गावातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समडोळी बांधाऱ्याचे एकंदरीत ते जे जे पिलर होते ते अनेक दिवसांच्या पासून उखडलेले होते. त्यामुळं सातत्यानं कितीही वरनं जरी पाणी सोडलं तरीसुद्धा ज्या प्रमाणामध्ये इथं पाणी बंधाऱ्यावर पाणी राहायला पाहिजे त्या प्रमाणामध्ये राहत नव्हतं. 4,500 हेक्टर शेतीच्या क्षेत्राचा आणि जवळपास 30 गावाचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न त्यामुळं निर्माण झालेला होता. येणाऱ्या काळामध्ये ह्या बांधाऱ्याची दुरुस्ती झाल्यानंतर हा सगळा प्रश्न निश्चितपणे मिटेल आणि चांगल्या पद्धतीचं मुबलक पाणी उन्हाळ्यामध्ये सुद्धा त्याला चांगल्या पद्धतीचं पाणी मिळेल असा विश्वास या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करायला हरकत नाही. यासाठी म्हणून राज्य सरकारनं जे सहकार्याची भूमिका घेतली त्याबद्दल सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं या ठिकाणी मी जाहीर आभार मानतो.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.